हेच तर फराळ आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय केलेलं आहे. तर इकडे आहे आता वॉलवर खूप सारे असे राजांचे महाराजांचे असे फोटोज लावलेले आहेत आणि त्यात आपल्या महाराजांचा एक फोटो आहे.
हे नाही वाटत तुला वेगळं नाही झाला.
असं आहे की दर आम्ही आता Sweden मध्ये राहून चार ते पाच वर्ष झाले, पण आमची ही पहिली दिवाळी आहे, बरोबर ना, Sweden मध्ये.
Sweden मध्ये.
कारण दरवर्षी दिवाळीला आम्ही India ला जात असतो. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, हां हाय का ते नाही ते नाही ते दाखव ते हां हां चला. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आणि खरं तर असं आहे की दर आम्ही आता Sweden मध्ये राहून चार ते पाच वर्ष झाले, पण आमची ही पहिली दिवाळी आहे, बरोबर ना, Sweden मध्ये.
Sweden मध्ये.
कारण दरवर्षी दिवाळीला आम्ही India ला जात असतो, पण ह्या वर्षी नाही गेलो कारण आत्ता जस्ट आप आम्ही India तून इकडे आलो होतो, सो त्याच्यामुळे. आणि आता खरं तर भारतात जी दिवाळीची मजा आहे ना ती कुठेच नाही आहे, कुठेच नाही. आणि Sweden मध्ये असताना किंवा बाहेरच्या देशात कुठेही तुम्ही असाल तर असे जेव्हा सणवार येतात ना तेव्हा खूप जास्त आठवण येते आपल्या भारताची. आणि तसंच आम्हाला ह्यावेळेस खूप जास्त आठवण येते, कारण दरवर्षीची दिवाळी आम्हाला आठवतीये, सगळे आधीचे मेमरीज वगैरे फोटोज बघतोय आम्ही, तर आम्हाला खरंच असं वाटतंय की तिथे असायला पाहिजे होतो आपण. पण ठीक आहे, दिवाळी आहे, खूप मोठा सण आहे, सो जिथे आहे तिथे आपण एन्जॉय केलंच पाहिजे, बरोबर. Sweden मध्ये पण आम्ही छान असं एन्जॉय करणार आहोत. तर आत्ता चाललो आहोत आम्ही फ्रेंड्स बरोबर, छान छोटंसं गेट टुगेदर आहे, Indian रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत, छान गप्पा मारणार आहोत, छान Indian जेवण जेवणार आहोत आणि मस्त छान टाईम स्पेंड करणार आहोत. सो छान आजचा दिवस दिवाळीचा आम्ही आमच्या पद्धतीने छान सेलिब्रेट करणार आहोत. आणि तुम्हाला काय वाटतं दिवाळी म्हणलं की तुमच्या डोक्यात काय येतं, कुठल्या गोष्टी येतात?
फराळ, <laughs> चकली, करंजी मला तरी जास्त आवडतात.
<laughs> हा, पण आता एक फराळ आहे ना, आता दुसरं
हा, अजून काय अजून काय येतं असं?
अजून काय येतं? हा, अजून काय डोक्यात येतं की दिवाळी म्हणलं की <laughs> नवीन कपडे.
नवीन कपडे, नवीन.
हो, माझं पण दिवाळी म्हणलं की पहिला तर फराळ येतो, कारण वर्षभरा वर्षभर आपण कधी असं आवर्जून फराळ करून खात नाही ना, पण जेव्हा दिवाळी असते तेव्हा आवर्जून फराळ करून खाणं होतं आणि दिवाळीच्या काळात ते फराळ लागतं पण छान नाही का.
<laughs> तुझं? हम्म.
<laughs> सो फराळ एक आहे, त्याच्यानंतर उठणं, हां, अभंग अभ्यंग स्नान, मोती मोती साबण, अभ्यंग स्नान, उठणं वगैरे ह्या गोष्टी आहेत.
मोती साबण. <laughs>
आकाशकंदील आहे, लाईटिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी येतात डोक्यामध्ये आणि भारी वाटतं नाही का. तो एक माहोल असतो ना आपला. लहानपणी किती छान दिवाळी साजरी करायचो ना, फटाके वगैरे, पण आता नाही.
हो. <laughs> फटाके मी आधीपासूनच नाही उडवले, म्हणजे लहानपणापासून सोडले.
नाही, आम्ही उडवत होतो फटाके, पण मला म्हणजे असे खूप मोठ्या आवाजाचे वगैरे फटाके नाही आवडत.
<laughs>
नॉर्मल आपले सुरसुरी वगैरे जे असतात ना त्या फटाके, ते फटाके मी फोडते. तर आणि इथे Indian रेस्टॉरंटमध्ये, सॉरी, इथे Indian ग्रॉसरी स्टोअरमध्ये सुद्धा खूप दिवाळीच्या गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे दिवे आहेत, आकाशकंदील पण काही बघितले ठिकाणी मी, परत देवीच्या मूर्ती वगैरे आहेत, फटाके आहेत, सुरसुरी आले तिथे आणि भारी आहे नाही का.
सुरसुरी वगैरे पण आहेत. <laughs>
म्हणजे इंडियन्स कुठे पण असू दे, जिथे आहोत तिथे सेलिब्रेट आणि तिथे आपले सण साजरे करायला आपण मागे पुढे बघतच नाही, नाही का. आणि आताचं वेदर सांगायचं झालं तर आता थंडी वाढत चाललेली आहे. कधी कधी तर आता रात्री किती किती असतं टेम्परेचर?
एक दोन टेम्परेचर, एक दोन टेम्परेचर, आता सुद्धा सहा सात टेम्परेचर आहे.
हां, एक टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे थंडी फार वाढत चाललेली आहे. फॉल सीझन तर चालू झालेलाच आहे.
हो.
तुम्हाला दाखवते मी, तुम्ही माझ्या मागे बघू शकता इथे सगळी पानगळती झालेली आहे. फॉल सीझन चालू झालेला आहे. सो आता आम्ही पोचलो आहोत आमच्या रेस्टॉरंटच्या इथे, जे Indian रेस्टॉरंट आहे, कॉन्ट्रास्ट घी बाय सी, जे आम्हाला खूप आवडतं. द कारण बा खूप ठिकाणी आम्ही Indian रेस्टॉरंट बघितलेत, पण इथलं Indian रेस्टॉरंट जे आहे ना हे हे खूप छान आहे, टेस्ट पण खूप छान आहे. सो आम्ही दरवेळेस इथेच येतो. आता आम्ही आलो आहे, आमचा एक फ्रेंड पण येऊन बसलेला आहे, अजून बरेच फ्रेंड्स येत आहेत. सो तोपर्यंत त्यांची वाट बघू आम्ही आणि नंतर मग जाऊया. सो चला, हॅपी दिवाळी. सो आता आम्ही आतमध्ये येऊन बसलेलो आहोत, सगळे फ्रेंड्स वगैरे पण आलेले आहेत आणि आम्ही आमची ऑर्डर पण दिलेली आहे जेवणाची. थोड्या वेळातच ते येईलच. आणि <laughs> विकाचं इथे खेळणं चालू आहे. मँगो लस्सी तिची ऑलरेडी अर्धी पिऊन झाली हो ना, तिला खूप आवडते मँगो लस्सी.
तर ह्या रेस्टॉरंटचं जे इंटेरियर आहे ना ते तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, पण मला नेहमी दाखवायला आवडतं कारण इथलं इंटेरियर मला खूप जास्त आवडतं. प्लस ह्या ज्या वॉलवर तुम्ही जे फोटो फ्रेम बघताय ना याच्यामध्ये खूप अशा मा राजे महाराजांचे फोटोज लावलेले होते आणि त्यात मला दिसले आपल्या महाराजांचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम दिसली इथे. सो हे बघून खूप भारी वाटलं.
When you overcook that uh, spices taste will be there in the rice. That has to be there.
So मगाशीच आम्ही रेस्टॉरंटमधून घरी आलो आणि छान आता मी रेडी झालेली आहे. तुम्ही बघत असाल मस्त अशी रेड साडी वगैरे नेसून मी छान रेडी झालेली आहे. खरं तर मला आज सकाळपासूनच साडी नेसायची होती, कारण दिवाळी आहे, छान असा फेस्टिवल माहोल होण्यासाठी किंवा फेस्टिवलची छान वाईब येण्यासाठी मी सकाळपासूनच साडी नेसणार होते खरं तर. पण जेव्हा आमचं ठरलं की आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे तेव्हा मग मी म्हटलं की, आणि बाहेर इतकी जास्त थंडी होती ना की मग मला असं वाटलं की नको, एवढं एकतर साडी नेसून आपण जाणार छान, पण त्याच्यात इतकी थंडी असणार की आपल्याला ते हँडलच नाही होणार मला. सो त्याच्यामुळे मग मी म्हटलं की ठीक आहे, घरी आल्यानंतर आपण छान साडी नेसूया. मग आम्ही घरी आलो, छान थोडा वेळ आराम केला आणि मग आता छान रेडी झालेली आहे मी. सो ही साडी जी आहे ही मी भारतातून येताना घेऊन आले होते. त्याच्यावरचा हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे जो मला खूप आवडतो, याचं कलर कॉम्बिनेशन. आणि सकाळी बाहेर फ्रेंड्स बरोबर तर दिवाळीचं सेलिब्रेशन झालंच. मी म्हटलं की चला ठीक आहे, घरात पण आपण दिवाळी सेलिब्रेशन करूया. कसं आहे की बा भारतात जे सेलिब्रेशन होतं तसं ऑफकोर्स इथे नाहीच होऊ शकत. म्हणजे फटाके वगैरे फोडणं किंवा दिवे लावणं, म्हणजे ह्या गोष्टी नॉर्मली इथे नाही बघायला मिळत आणि त्या शक्य पण होत नाही. बऱ्याचशा लिमि बऱ्याचशा लिमिटेशन्स येतात त्याच्यामध्ये. म्हटलं की ठीक आहे, जसं आपल्याला आपल्या पद्धतीने करता येईल तसं आपण करूया. मगाशीच व्हिडिओ कॉल वगैरे झाला आणि सगळ्यांना छान दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या घरी फॅमिलीज आणि फ्रेंड्सना वगैरे. आणि घरी सेलिब्रेशन करायचं म्हणजे काय तर फराळ. मी दिवाळीनिमित्त छान असा फराळ केलेला आहे, तो फराळ तुम्हाला दाखवते मी आता. आणि ते आम्ही तिघं बसून छान एन्जॉय करणार आहोत. तिघांचेही लुक मी तुम्हाला आता दाखवेल, तर त्याच्या आधी आपण फराळ बघूया. सो तुम्हाला मी दाखवते आता की मी काय काय फराळ केलेला आहे यावर्षी. खरं तर त्याच्या आधी मला सांगावं असं वाटेल की फराळ जो आहे हा दरवर्षी मी नाही करत. फर्स्ट टाइम मी फराळ केलेला आहे. कारण तुम्हाला जसं मी सांगितलं की आम्ही दरवर्षी India ला जातो दिवाळीच्या वेळेस आणि दरवर्षी मग माझी मम्मी असेल किंवा माझ्या सासूबाई असतील त्या सगळे फराळ करतात, पण मी जस्ट त्यांना मदत करते. स्वतःहून मी असा कधी पूर्ण फराळ केलेला नाहीये, एकटीने तर कधीच केलेलं नाहीये, कोणाची ना कोणाची तरी मदत घेतलेलीच आहे. सो ह्या वेळेस मग इथे Sweden मध्ये होतो आणि ह्यावेळेस दिवाळी सेलिब्रेशन करायचंच आहे तर छान फराळ वगैरे करूया. आणि ऑफकोर्स या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, हे मी काही माझ्या मम्मीला विचारल्या आहेत, काही काही रेसिपीज माझ्या सासूबाईंच्या आहेत. सो
सगळ्यांचे सजेशन घेऊन वगैरे हा सगळा फराळ मी केलेला आहे. फराळ काय पण खरंच खूप छान झालं आहे. असं नाही की मी माझ्याच <laughs> तोंडून माझं कौतुक करते, विक्रांत पण सांगतील तुम्हाला, पण खरंच खूप छान झालेला आहे फराळ. येस, तर फराळ आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय केलेलं आहे. तर इकडे आहे रव्याचा लाडू, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर इकडे आहे बेसनाचा लाडू, शंकरपाळ्या केलेल्या आहेत, चकली केलेली आहे. चकली खरं तर मी केलेली नाही आहे, चकली मी बाहेरून आणलेली आहे, कारण चकली करायचं जो जे मशीन असतं ना चकली मेकर, सो ते माझ्याकडे नव्हतं. मग मी ती चकली जी आहे जी पॅकेट मिळतं हल्दीरामचं, तर ते इथल्या Indian ग्रॉसरी स्टोअरमधून आणलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे करंजा आहेत, इकडे आहे छान भडंग आणि इकडे शेव आहे, शेव पण बाहेरचीच आहे. सो दोन गोष्टी बाहेरच्या आहेत, बाकी सगळं मी केलेलं आहे. असं असा सगळा फराळ मी केलेला आहे. आता हा सगळा फराळ जो आहे ना हा आम्ही छान तिघं बसून एन्जॉय करणार आणि तुम्हाला विक्रांत सांगतीलच की कसं झालेला आहे. हां, आणि Indian ग्रॉसरी स्टोअरमध्ये जेव्हा मी गेले होते ना तर मला खरंच खूप आश्चर्य वाटलं की India त ज्या गोष्टी मिळतात ना त्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. दिवाळीची प्रत्येक गोष्ट इथे मिळते, अगदी फटाक्यापासून. मी काही क्लिप्स पण काढून ठेवलेले आहेत, तुम्हाला व्हिडिओजमध्ये दाखवते मी आता.
तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असे छोटेसे छान असे मडके आहेत, त्याच्यावर इतकी सुंदर डिझाईन होती आणि इतक्या युनिक गोष्टी तिथे बघायला मिळाल्या ना, तुम्हाला दिसत असतील. प्लस पूजेचं सगळं साहित्य होतं आणि आपल्याकडे जे दिवे लावतात ना दाराच्या बाहेर दिवाळीसाठी, सो त्या सगळ्या प्रकारचे दिवे आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि मी शॉक झाले कारण इतक्या प्रकारचे व्हरायटीचे दिवे आपल्याला बाहेरसुद्धा, India च्या बाहेरसुद्धा मिळतात. सो खरंच खूप भारी होतं. आणि इकडे ह्या सेक्शनमध्ये ना सगळ्या पूजेच्या वस्तू ठेवलेल्या होत्या. त्याचबरोबर पूजेचं ताट वगैरे होतं आणि आपली भारतीय ज्वेलरीसुद्धा इथे होती. इयरिंग्स वगैरे मला इतक्या सुंदर दिसले ना, आपले जे झुमके असतात ते. आणि स्पेशली मला इयरिंग्स खूप आवडतात, सो त्याच्यामुळे मी जिथे जाईल तिथे मी इयरिंग्स बघतेच बघते. त्याचबरोबर काही जे नवरात्रीच्या ज्या ऑक्सिडाईज इयरिंग्स वगैरे असतात, ऑक्सिडाईज जे ज्वेलरी असतात ना, ते सुद्धा त्यांनी इथे ठेवलेल्या होत्या. प्लस इथे रांगोळीचे कलर्ससुद्धा मला बघायला मिळाले, सो हे खूप भारी होतं.
तर आता विहिका पण छान रेडी झालेली आहे दिवाळी निमित्त. खरं तर मी साडी नेसली ना त्याच्यामुळे तिला पण असं झालं की नाही मला पण साडी नेसायची.
मी कशी दिसते?
<laughs> विहिकाच्या विचारते मी कशी दिसतीये, तर खूप गोड दिसतीये माऊ. <laughs> आणि तिने पण मस्त तिची पण ही साडी India वरून तिच्या आईबाबांनी पाठवली होती, जी खरंच खूप सुंदर दिसतीये तिला, नाही का. <laughs> आणि आता छान आवरून वगैरे आम्ही मस्त फराळ एन्जॉय करणार आहोत. आणि तुम्हाला तर मी दाखवलेच फराळ की कसं काय झालं आहे. विक्रांत पण सांगतील आता की कसा झालेला आहे फराळ.
हा नाही, मी टेस्ट केलं, खूपच छान झालेलं आहे, मस्त झालंय.
<laughs> फर्स्ट टाइम केला, हा छान झाला.
पहिल्यांदा पहिल्यांदा केलेलं, छान झालंय.